नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि बाजरीचे रोडगे बघणार आहोत. चंपाषष्ठी होईपर्यंत बरेच जण याचा उपवास करतात, म्हणजे लाल कांदा किंवा नवा कांदा किंवा त्याची भाजी खात नाहीत किंवा वांगे देखील खात नाही. ज्या वेळेला हा रोडग्याचा आणि भरताचा नैवेद्य खंडेरायाला अर्पित करतो त्यानंतरच वांगी आणि लाल कांदा किंवा कांद्याची भाजी म्हणजेच पात ही खाल्ल्या जाते. तर आज आपण भरीत बनवतोय. भरीत बनवण्याकरता इथे मी भरताची वांगी घेतलेली आहेत, गावरान वांगी आहे. आता यावर तेल लावून हे वांगे आपल्याला भाजत घालायचे. जे बंगाली वांगे असतात पूर्ण जांभळ्या रंगाचे, त्यामध्ये बिलकुल म्हणजे अजिबात बी नसतं, त्यामध्ये पूर्ण वांग्याचा गर असतो. ते भाजल्यानंतर किंवा त्याचं जे भरीत आहे ते एकदम गिळगिळ लागतं. तर ही अशी गावरान वांगी घ्यायची, त्याचं भरीत एकदम मस्त होतं. आणि आवर्जून यामध्ये नवा कांदा घातला जातो, ज्याला आपण लाल कांदा म्हणतो, किंवा कांद्याची भाजी किंवा कांद्याची पातसुद्धा कापून यामध्ये आवर्जून वापरले जाते. एकीकडे एका बाजूने वांगी भाजले गेलेले आहेत, बाजू बदलून दुसरी बाजू आपण याची आता भाजून घेऊयात. समजत नसेल तर असं वांगं भाजल्यानंतर बोटाने दाबून बघायचं, बघा एकदम नरम झाले सर्व बाजूने. याचा अर्थ वांगे छान भाजले गेले. जर कुठेही कडक लागत असेल तर ती बाजू भाजून घ्यायची. आता हलकेसे थंड झाल्यानंतर यावरची जी वांग्याची साल काळी झाली आहे ती आपण काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर हे देठापासून सेपरेट करून घ्यायचं आहे. आतमध्ये एकदा फोडून बघायचं व्यवस्थित, यामध्ये अळी वगैरे नाही आहे ना. आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने किंवा फोर्क असेल तर त्याच्या मदतीने असं मॅश करून घ्यायचं. दुसरं देखील वांगं अशीच साल काढून मी मॅश करून तयार करून ठेवणार आहे. आता पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल मी गरम करायला घेतलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे अर्धा अर्धा चमचा. दोन्हीही तेलावर चांगलं फुलल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकणार आहे. हलकासा कांदा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी कवळा आहे त्यामुळे पटकन परतला जातो. यामध्ये मी कांद्याची पात ताबडतोब घातलेली नाही आहे. आता एक्स्ट्राचे जास्त काही मसाले यात मी वापरणार नाही आहे, फक्त हळद आणि लाल तिखट घातली आहे. लाल तिखट रंगाला छान लाल आहे आणि तिखटपणा देखील आहे. आता हलकंसं लाल तिखट परतल्यानंतर यामध्ये भाजलेल्या वांग्याचं भरीत टाकूयात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे बारीकसर चिरून. हे एखाद मिनिटाकरिता परतून घ्यायचं, जास्त वेळ परतवण्याची गरज नाही आहे. यानंतर गॅस इथे मी आता बंद करून घेते. एखाद मिनिटासाठीच हे भरीत मी परतून घेतले. यावर एक मोठा चमचा भरून कच्चं तेल घालायचं आहे वरतून. कच्च्या तेलाशिवाय भरताला मजा नाही. तुम्ही फोडणीत कमी तेल घाला पण वरतून कच्चं तेल अवश्य घाला. भरीत काय आपण रोज रोज खात नाही, कधी मधी करत असाल तर वरतून हमखास तेल घालू शकता. खूप स्वादिष्ट लागतं कच्चं तेलाने भरीत. आणि वरतून कच्चा कांदा आणि कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅस बंद आहे. कच्चा कांदा भरतावर खूप छान लागतो.
अतिशय साधं पण खूप रुचकर चवीचं असं इथे वांग्याचं भरीत बनून तयार आहे. आता रोडगा बनवायला घेऊया. रोडग्यासाठी इथे मी साधारण एक मोठी भाकरी होईल इतकं इथे मी बाजरीचं पीठ चाळून घेते. त्यानंतर जसं आपण अगदी बाजरीची भाकरी थापण्याकरता हे मळून घेतो तसंच आपल्याला पाणी घालून पाण्याची आवश्यकता जशी पडेल तसं थोडं थोडं करत पाणी घालत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान चिकन असं अगदी मऊसूत असं हे बाजरीचं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. हाताच्या त्या खालच्या बाजूने छान मी एकसारखं मळून घेतलं आहे, म्हणजे याला रोडगे थापताना तडे जाणार नाही. आता छोटे छोटे याचे उंडे करून घ्यायचे, हाताला सुक्खं पीठ वापरायचं आहे आणि मग हे रोडगे असे हातावर आपण थापून घेणार आहोत. हातावर जर थापायला एकसारखे जमले नाही तर अगदी बाजरीच्या भाकरीप्रमाणे खाली तुम्ही ताटावर हे थापून घेऊ शकता. तर हे असे छोटे छोटे रोडगे इथे बनवून तयार आहे. आता हे आपण लगेच भाजायला घेऊयात. सर्व मी रोडगे असेच तयार करून घेतलेत हातावरती. आता एक सोबत 3 रोडगे इथे मी भाजून घेते किंवा तवेला मावेल इतपत रोडगे मी यावर टाकले. हलकेसे खालच्या बाजूने भाजले गेले की वरच्या बाजूने चांगलं एकसारखं पाणी लावून घ्यायचं आणि ती पाण्याची बाजू सुकण्या अगोदर हे आपण पलटी करून घेणार आहोत किंवा खालच्या बाजूने भाजण्याकरता पलटून घ्यायचे. भाकरीची खालची म्हणजे दुसरी बाजूसुद्धा छान भाजल्या गेली आहे. तर बघा असे तुम्ही तव्यावर टाकून हे जे रोडगे आहे ते भाजून घेऊ शकता किंवा तसं जर आवडत नसेल तर अगदी गॅसवर जाळी ठेवून त्यावर एक एक रोडगा असा भाजून घेतला की छान भाजला जातो. बघा आता हळूहळू हा रोडगा फुलायला सुद्धा लागलाय. अशाच पद्धतीनं मी सर्व रोडगे जे आहे ते तयार करून घेतलेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्रतीक्षा's रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे गरमागरम रोडगे आता भाजून तयार झालेले आहेत. ह्या चंपाषष्ठीला नक्की ही रेसिपी ट्राय करा, कशी झाली हे कमेंट करून मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.